ते झाले एकवीस लाख, एकवीस लाख एक दोन पंधरा हजार, परत ते पंच्याहत्तर.
बसले का मालक? ये कपडे काढून द्यायचे होते बाजूला, झटकून टाकायचे होते.
काय हो?
झटकून टाकायचे होते, आवरीत ना. आज थोडं उशीर झाला मला, तिथं लय काम होतं ना.
हम्म. नाही, राम दे राम दे, बस. नाही ते ना रात्री मला उशीर आलो ना मुंबईवरून.
हा म्हणूनच आज लयच पसारा पांगला ना.
बस ना, बस ना, इकडे बस ना.
घे- घेते मी मालक.
हा आवरा.
ती शेजारी लय काम होतं, त्याच्यामुळे आज जरा उशीर झाला.
अच्छा.
उशीर झाला मला यायला. आवरे मी. पैसे तर लयच आज. आमच्या मालकाचं कामच तसं आहे, कुठंच काही नाही, सगळा पसारा पांगून दिला जातो. किती आवरा किती घड्या घाला काही कळत नाही मला. किती धूळ किती घाण झाली, काय कुठं ठेवा, मला तर काहीच कळत नाही या घरामध्ये.
राहू दे, राहू दे, ठीक आहे, ठीक आहे, काही नाही, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा
काय मदत करू झटकायला?
नाही नाही मालक,
झटका झटका.
मालक आज तुम्ही कोण काम करायला?
मला मूड आला आज कामाचा.
नाही नाही राहू दे, ते बरोबर नाही वाटत, तुम्ही मालक आहे.
नाही, काय नाही, काय तो केलं नाही काय.
नाही नाही राहू दे, करते मी.
बस ना, बस बस.
नाही ना नको. अहो, मालक हात नका धरू तुम्ही.
नाही, इकडे बस.
काय झालं आज?
हिशेब मोजायचं फक्त याच्यामध्ये तुझ्या ते पैसे
काय झालं? कोणाचे पैसे?
पंधरा लाख त्याच्यामध्ये टाकले.
पंधरा लाख? लयच पैसे हो मालक तुमच्याकडं. बाई काय पैसे बाई. मालक, अ मालक,
पंच्याहत्तर हजार झाले.
हा मला थोडी गरज होती पैशाची.
गरज आहे. तुम्हाला नाही करायची मग कोणाला करायची?
गरज होती पैसे.
किती?
काही पाच एक हजार किराणा भरीन म्हटलं.
बरं भरू ना, बरं ना, किराणा भरायचा ना.
हा ॲडव्हान्स द्या, तसं नाही ॲडव्हान्स द्या द्या ना.
करू ना, करू ना, करू ना, ॲडव्हान्स करू ना. ते काय आता मालकीन घरी नाही ना, माहीत सध्या अडचण यायची याची.
काय याची अडचण आहे? मी देते ना आवरून, एखादी झटकून टाकलं सगळं केलं.
नाही, तिची कशी बरी, हिची अडचण
म्हणजे
हिची
तेवढं मग कर ना ऍडव्हान्स.
तुम्ही एक करून द्या, तुम्हाला आड सगळं करून देईन मी.
काय करून दे? कपडे धुवायचे का?
नाही, कपडे धुतले, खूप कपडे आहे आपल्याकडे.
मग नाही तर मग हा राहिलाय का धुवायचा?
याचे
ते तीन ड्रेस धुतले मी काल.
नाही नाही, धुतले धुतले.
हा जाऊ का मग?
नाही, बस. मला खूप गोड वाटते आज.
कायच?
म्हणजे मंडळी घरी नाही, मंडळी गेली बाहेर.
हा आज बाहेर गेला का? केव्हा येणार आहे?
आता ती महिनाभर नाही.
अरे बाप, मग महिनाभर मग मलाच करावं लागेल सगळं.
तुम्ही आहे ना करून द्यायला.
हा पैशाची अडचण द्या ना मग पाच हजार.
मला खूप आवडतं करायला सहकार्य.
काय? हा सहकार्य. अहो मग तुमच्यासारखे लोकच तर आम्हाला सहकार्य करते ना. तुम्ही मोठे लोक आहे म्हणून आम्ही गरीब आहे ना.
एवढून पुढं काय काम करायचं नाही, फक्त यायचं, खाटो आराम करायचा, फुल पगार घ्यायचा आणि घरी जायचं.
मी आराम करून पैसे देणार तुम्ही मला?
हो हो हो.
मला आराम करून पैसे देणार तुम्ही?
<laughs>
मालक तुमच्यासारखा माणूसच नाही खरंच पुढं. अहो मी लय घरी काम केलं पण मला ना असं खरंच माणूस नाही भेटला.
आहे ना शेठ, आहे ना शिरपतराव शेठ,
हा मी तुमचे पाय पण दाबीन, सगळं करीन.
शिरपतराव शेठ.
शिरपतराव शेठ.
बाई देऊ
द्या ना. किती दे तेवढे द्या.
घ्या ना, मोजून घ्या ना.
पंधरा हजार आहे.
अजून पाहिजे
नाही बस झाले. मी पाचच मागितले, तुम्ही पंधरा दिले.
बाई माझे खूप मोठे मन.
काय मन मन खरंच मोठे. अहो मी किती घरी काम करते मालक, पण असं मालक एक बी नाही. खरंच तुम्ही मालकच वेगळे.
बाई आतापर्यंत खूप माग बायाला, पण मी एका बाईच्या हाती दिलं नाही पेमेंट.
हा हा काय? हा अहो मी तुम्हाला दरवेळेस दोनशे मागितले, तुम्हाला चारशे देता.
देतो ना.
मी जर पाचशे मागितले तुम्ही हजार, पण आज पाच मागितले पंधरा दिले.
पण आता काय तुम्ही मालकीण नाही ना, तुम्ही सगळी अवस्था करा मालकाची आता.
काय
सगळे उठा ठेवू
कुठे ठेवू करायचे ना मालक. चला मग तिकडं.
जाऊ ना, जाऊ ना, काय थोडं काय.
हा मी पहिल्यांदा एवढे पैसे पाहिले.
हा का?
हा अहो लय काम करावं लागत आता, कुठे दोनशे रुपये देते.
अजून लय करीन तुला, लय अजून तुला लय करीन, लय करीन मदत
काय? हा हा पैशाची मदत ना.
खूप करीन बाई.
हा
पण तुझं ना करून करून तुझं वर आणीन मी.
काय
घर घर तुझं.
म्हणजे मला घर बी बांधून देणार? हो खरंच काय?
हा हा हा.
हो मी भाड्याच्या घरात राहते. भाड्याच्या घरात.
हे घर आपलं म्हणून समजायचं आता
मग लहान लहान पोरं आहे, घर गळत, लय लय पाहिजे ती.
बा, आता हे घर आपलं म्हणून समजायचं.
मग मी असं करू इकडे येऊ का पसारा घेऊन?
नाही नाही, पसर तिकडे तुम्हीच या फक्त.
मी एकटी मग पोरं.
हा ते का ना, हा पोरं नसलं असेल आणि जायचे तो नवरा नाही तर पोर नवरा टाकायचं, तो इकडे जातो.
हा चाल तसंच करेन.
बरं, क कसं वाटतंय?
लय भारी. अहो मला इतकं भारी वाटतं, मला असं वाटतं सगळं माझे, सगळं म्हणजे घर ते तुम्ही सुद्धा माहिती.
का नाही
आता मालक बी माहिती, एवढ्या दिवसानंतर मला असा मालक भेटला.
बाई, मी ना बायकोला राजीनामा देऊ शकतो, बायकोला राजीनामा देऊ शकतो मी.
हा काऊन?
आता मला भेटली ना बाई
हा बाई, कसं मी घर काम बी करते, तुमचं काम बी करते, सगळं करते ना मी.
घर.
आता तुमची बायको बाहेर झाली, सगळं मीच करणार आहे ना. धुणं भांडे स्वयंपाक चहा पाणी पोहे नाश्ता.
बाई मला येळातून तीन टाइम करून द्यायला लागेल तुला,
म्हणजे
सकाळ दुपार संध्याकाळ
तीन टाइम नाही हो, तुम्ही चार टाइम खा. कुठं माझ्या घरचं खाऊ राहिले, तुमच्याच घरचं आहे ना.
करून द्यावं लागेल.
मी देईन ना करून मग. एक टाइम तुम्हाला नाश्ता देईन, दुपारी जेवण, ते नाश्ता परत काय म्हणते त्याला, चहा, चहा खारी चहा टोस काय खायचं ते.
चहा
आणि परत संध्याकाळी मग स्वयंपाक पाणी करून तुमचं आतून टाकून मग जाईन मी.
बाय मला झोपताना माझा द्यायचा माझा,
तुमचा तुमचं म्हणजे माझा म्हणजे तो आंब्याचा माझा देईन देईन ते बी देईन.
तसं मला झोप नाही येत. जा मा तो माझा तू तो तोंड दिसशील ना तेव्हा मला झोप येते.
नाही पण मालक खरंच तुम्ही लय चांगले मालक आहे, तुमच्यासारखं माणूसच नाही कुठं, मी पाहिलंच नाही अजून. हे केवढेच आहे मालक तुमचे कपडे,
पंधरा हजाराचा
लय भारी हो. मालक मी काय म्हणते, मी तुमची सगळी सोय करेन. तुम्ही आता मालकीला फोन करून सांगा का सहा महिने काही येऊ नको.
लगेच कसा.
हा मी आहे ना, सगळं करेन मी.
हां हॅलो, मी काय म्हणतो ठके, मी काय म्हणतो ठके ऐक ना, आता तुला किती आठ दिवस झाले बाळा ते म्हणून ना, आता ऑपरेशन करतो सहा महिने, तू काही इकडे येऊ नको. अगं माझं ते का सोडून मी हॉटेलमध्ये जाऊन खाईन ना, तू कशाला लोट घेते एवढा?
मी आहे ना, मी आहे ना, मी
हा ती कामगार बाई ना, ती मला सगळं करून देणार आहे ना. नको तू नको ना लोड घेऊ कशाला, तू तू तब्येतीची काळजी घे ना ग ठके. हा तुला पैसे पाठवून देतो ना, पण तू इकडून जा नको लोड घेऊ एवढा.
तिकडच आहे.
हा वर्षभर थांबले तरी चालेल. आपली बाई नाही का आपली का बकळबाई का का घर कामवाली, हा ती सगळी व्यवस्था करणार माझी.
बघा
नाही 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 तसं काहीच करणार नाही, तसं काही नाही, फक्त स्वयंपाक पाणी करून देणार आहे मला. हो का? बरं बरं घे घे तब्येतीची काळजी घे, ठेव ठेव.
मी सगळं करेन ना, सांगितलं ना तिला येऊ नको.
सांगितलं ती म्हणा तब्येतीची काळजी घे, तिला सांगितलं.
हा तिकडच राह म्हणा, आता काही येऊ नको.
बघ
मी तुमच्या पाय डोक्याच्या केसापासून नाकाच्या पायापर्यंत
बाई मला झोपताना चोळून द्यावं लागत हात पाय, तेच मला झोप नाही.
म्हणजे देईन ना मग, मालिश करून देईन, मालिश.
हा का?
हा
आता इकडे कोण टाइमपास करते, चल ना मागच्या खोलीत.
मग आता लगेच चालेल.
मग पैसे घेतले ना घर लावून गेले तर कोणतरी पाहिजे.
हे काय, हा मी लावून घेते, दरवाजा लावून घेते.
चल लवकर.
सावकार जर एकदा मूड आला तर त्याचा मूड आवरत नाही.
नाही नाही मालक, तुमच्यासारखं माणूसच नाही कुठं.
मला मूडच येत नाही, मूड आला ना माझा मूड कोणत्या आवरत नाही.
हा का?
हा चल,
चालेल. मालक सोडा ना आता.
तुला माहिती आहे ना, माझी हाऊस झाल्याशी मी सोडत नाही.
अहो कोणी येईन ना.
अगं येऊन दे सावकाराच्या वाड्यात कोणी याची टप्पर नाही. वाघाचा वाडा, वाघाच्या वाड्यात कोण घुसणार आहे?
अहो मालक, मला ते बाईनं पाहिलं होतं इकडे येताना.
कोणतं
तिनं जर पाहिलं माझ्या मागच येईन ती.
ती ती तुला प- पैसे देते का, पेमेंट देते का?
पैसे नाही देत, पण मी तिचं काम धरेल ना ते बाईचं.
कोणतं आता त्याचं सोडायचं, आता सावकाराचं धरायचं, मालका धरायचं.
अहो मी तुमचंच धरणार आहे आता, पण आता लय झालं, बस ना, सोडा ना.
हं. नाही नाही, फक्त पाच मिनिटं, फक्त पाच मिनिटं.
सोडा ना मालक. मालक आता नंतर.
अरे मालकीन मला आज कधी कटाळा होतो, तू एक दिवसात कटाळा होतो, वर्ष जातोय.
मालक नंतर करू ना आता कधीतरी.
थांब काय जरा का काढ.
मला अजून पैसे लागतील मग.
हा देतो ना तुला, किती लागते ना तू?
अजून पैसे द्या आणि तुम्हाला जवळ वाटलं तवर करा.
आरडावाडा करायचं नाही, कारण सावकाराचा घरी आहे.
अहो सोडा ना आता, कोणी येईन ना.
नाही बस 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 बस.
मला झालं एकदाच मनासारखं मस्त काम झालं.
कस काय झालं का, कस काय झालं वाटतं?
मालक झाला ना तुमच्या मनासारखं, लय भारी.
हा?
अहो मला आजपर्यंत असं मालकच नाही भेटला कुठं.
मला सुद्धा अशी गरवाली बाई भेटली नाही.
हा ना. अहो आज तर मला असं वाटलं मी कामवाले नाहीच आहे, मालकीनच वाटू राहिली.
हा मालकीनच. मी तुला आजपासून कामाला ठेवणार नाही, आता तुला आजपासून मालकीन करणार.
हा का मला खरंच ना, मला आज पहिल्यांदा अशी जाणीव झाली, खरं तुमच्यासारखे लोक पाहिजे हो.
हा
लय चांगले तुम्ही.
मला तुझ्यासारखी मला काम करायला पाहिजे.
हा ना.
मग
हा तुम्हाला दोन्ही कामं होते ना.
हे काम करणार तर तुझ्या नवऱ्याला सुद्धा काम द्यायचं नाही का? तुझ्या पोराला सुद्धा शिक्षण बिक्षण सगळं आपण पोरं.
हा का?
मग काय अडचण तुला?
त्याला घेऊन येऊ इकडं.
घेऊन ये बिंदास.
चाल मग आता मी माझे पगार गुतेल दोन तीन ठिकाणी, ते पगार घेईन आणि मग येईन इकडं.
हो. अरे आपलं लपड त्याला सांगायचं ना नवऱ्याला.
नाही नाही आपल्याला पण काय सांगायचं, तुम्ही मला पैसे देता ना, आणि मग काय ओरिजिनल आहे सगळं.
हा कामाचा दाम देतो ना.
हा मी काम करते, तुम्हाला पैसे देते. पण तुमचं काम आता सगळं आवरलं का नाही मी बरोबर व्यवस्थित?
लय खुश झालो इत- इतकं खुश झालो ना का
मग बरं जा. तुम्हाला मी कधीच बायकोच ध्यान देऊन देणार मालक.
हं, मी तुला सुद्धा नाव द्या नेऊन जाणार नाही.
हा
तुला जावं लागलं ना तेव्हा मी करी जाईन, जावं लागलं तेव्हा करी जाईन मदत.
हा काय? हा पैसे तुम्ही फक्त पैसे द्या, मी तुमचं सगळं करेन.
<laughs> चालेल चालेल.
मी फक्त म्हणजे कसं मला पैशाची अडचण आहे, तुम्हाला बाईची अडचण आहे, मग आपली दोघांचे काम होईल ना.
मला लागते बाय, तुला लागले पैसे.
पैसे बाई पैसे, आपली दोघांचे काम होऊ राहील ना.
सावकाराला काय लागते, बायला काय लागत? बस. हा
मला याची गरज आहे, कारण मला रूम भाडं द्यायचंय, किराणा भरायचा.
बाय तुला मी आता एखादी खोली बांधणार आहे, चाळीस बाय चाळीस डायरेक्ट, ती बी बंगले बंगले टाईप.
मला फुल बांधणार आहे. अरे बापरे. हा का? हो मग
पण त्या खोलीत सावकार सोडून दुसरा कोण माणूस येणार ना.
अहो तुम्हीच ना, तुम्ही दिलं म्हणजे तुमचंच सारं.
आणि माझ्या जर एखादा माणूस आलाच
कापला आपण त्याला.
डायरेक्ट कापून टाकेन.
हा.
सावकार म्हणतात मला शिरपतराव.
शिरपतराव. बरं बरं चालेल, जाऊ का मग मी आता?
हं? बाई माझं जर ऐकलं ना ऐकलं बायचा थर कापवतो लगेच.
हं. हा ना, अहो, माझं सुद्धा होत होतं, मी घरात यायला घाबरत होते.
हा अजून आ- गावातले मी एक बाय सुद्धा सोडेल नाही अजून बिगर याची.
काल व्याज घेता का?
हा बाय फक्त मी तु- तुला सगळं मोकळं करून दिले.
नाही कोण व्याज नाही घेणार ना?
बाय तुला तसं मोकळं करून देणार आहे
हा हा हा, बरं येऊ का मी आता?
मी. या या.
हा मला तेवढं अजून पैसे आणि रूमचं तेवढं करा.
हा.
हा.
तुला कधी करीन.
मी लय मन मोकळ्यानं करीन. जाऊ का मग?
हा ये.
बरं झालं मला पहिल्यांदा असा मालक भेटला, एवढं भारी. पैसे भेटले, कामं झालं, सगळं झालं आणि घर पण बांधून देणार आहे. पैसे म्हणजे पैसेच आहे. काय एवढे पैसे, बापरे किती पैसे आले. एवढे एवढे कामाचे एवढे पैसे दिले मला.